नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पितृपक्ष विशेष सेवा. पितृपक्ष हा चालू झालेला आहे, तर या कालावधीमध्ये आपल्याला पितरांसाठी वेगवेगळी सेवा ही करायची असते. त्याचप्रमाणे आपण या पंधरवाड्यामध्ये घरामध्ये तिथीनुसार पितृ हे जेवण करत असतो, पण त्याचबरोबर आपल्याला पितृंची जास्तीत जास्त कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी या पंधरवाड्यांमध्ये अत्यंत प्रभावी आणि जास्त आपल्याला अनुभव देणारी अशी ही सेवा म्हणजेच पितृतुष्टीकारक स्तोत्र किंवा पितृस्तोत्र याला आपण असं म्हणत असतो. हे आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे वाचत असताना पितृसूक्त पाठ हे आपल्याला हवनयुक्तसुद्धा करायचे आहे. पण जर आपल्याला शक्य नसेल तर आपण फक्त या कालावधीमध्ये पितृस्तोत्र वाचूनसुद्धा पितृंचे कृपा आशीर्वाद हे मिळवू शकतो. तर हे हवन किंवा आपल्याला हे स्तोत्र वाचल्याने काय फायदा होतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशी ही अत्यंत अनुभवसिद्ध ही सेवा आहे. तर ह्या सेवेची फलप्राप्ती आपल्याला करायची असेल तर प्रत्येक स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी ही सेवा करून त्याचा अनुभव घ्यावा. नित्यसेवेसारखी ही सेवा नित्यांचा अखंड भाग राहावा, पण हे आपल्याला शक्य नाही आहे. तर यासाठी आपण या पंधरवाड्यामध्ये याची जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला याचा लाभ हा घ्यायचा आहे. हे पठण करून जर आपण घराबाहेर पडलो तर आपल्याला कोणत्याच गोष्टीमध्ये म्हणजेच आपल्याला अपयश हे येत नाही. चोहोकडून आपल्याला सहकार्य मिळते. ही सेवा नित्य केल्याने नारायण नागबली हा विधी देखील वारंवार करावा लागत नाही. पितृ पित्यांशी प्रेमाने संबंध आपले हे निर्माण होतात. अशी ही अत्यंत प्रभावी ही पितृसूक्ताची सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या स्तोत्राने आपल्याला काय फायदे होतात हे आज आपण बघणार आहोत. तर आपल्या कुटुंबामध्ये जे काही आपल्याला सुख, शांती, समृद्धी हवी असते याचे आपल्याला या पठणाने आपल्या सर्वांना याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर सुख समृद्धी वाढते आणि कुटुंबात शांततेचे वातावरण निर्माण होते. तसेच आपल्याला निरोगी आणि आनंदी असे जे जीवन जगायचे असते ते सर्वांना आपल्याला लाभत असतात आणि आपली जी कामे आहेत ती आपोआप पूर्ण होऊ लागतात. त्यांच्या कामातील सर्व अडथळे आपोआप ही दूर होतात. त्याचबरोबर आपल्याला पितृदोषापासून मुक्ती ही मिळत असते. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो आणि जी व्यक्ती नियमितपणे पूर्ण विधीमध्ये श्रीसूक्त स्तोत्राचा पाठ करते तर त्यांच्या कुंडलीतील पितृदोष दूर होऊ लागतो. त्याच त्याचे वाईट परिणाम मिळणे बंद होतात. त्याचबरोबर आपल्याला जे आपण आप काही कार्य पूर्ण होत नसतात, नेहमी अडचणी अडचणी आपल्याला ह्या निर्माण होतात, तर त्या आपल्या अडचणी कमी होण्यास सुद्धा आपल्याला यामुळे मदत होते. ज्याला ज्याला आपल्या जीवनात कोणतेही काम करण्यापूर्वी कोणत्याही अडथळ्यांचा सामना करावा लागतो, तो पितृस्तोत्राचा दररोज पाठ केल्यास तो अडथळा दूर होतो आणि त्या व्यक्तीची सर्व कामे पूर्ण होतात, ती व्यक्ती वाढतच जाते. असं हे आपल्याला फळ देणारं पितृस्तोत्र आहे. आणि ज्यांना कुणाला नोकरी किंवा व्यवसायामध्ये नेहमी अपयश हे येत असतं, तर त्या व्यक्तीने रोज पितृस्तोत्राचा पाठ करावा, तर त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये दिवसेंदिवस प्रगती होतानाही दिसत असते. असे हे अत्यंत प्रभावी पितृस्तोत्र आपल्याला नेहमी पठण करणे जर शक्य नसेल तर आपण या पंधरवाड्यामध्ये सुद्धा याचं वाचन हे करू शकतो. पण हे वाचन करत असताना आपल्याला आंघोळ झाल्यानंतर देवघरासमोर बसून देवघरासमोर बसून किंवा तुम्ही दुसरीकडे सुद्धा याला बसून याचं वाचन हे करू शकता. पण वाचन करण्या अगोदर आपल्याला आसनावर दक्षिणाभिमुख म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून याचं वाचन हे करायचं आहे. आणि वाचन झाल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून नंतर एक चूळ भरून आपल्याला आपली जी इतर नित्यसेवा आहे ही याच्या वाचनानंतर करायची असते. असे हे अत्यंत प्रभावी पितृस्तोत्र तुम्ही या पंधरवाड्यामध्ये जास्तीत जास्त वाचून त्याचा अनुभव हा घेऊ शकता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.